तुमचं सगळ्यात नमस्कार आणि हा काले सरपंच बाळू रेकडो आणि आईची प्रेस घेऊ फाटल्या कारण म्हणजे एक दहा ते बारा दिस झाले आम्ही एक मोबाईलाचे किशोर देसाई म्हणजे जी आम्ही एक प्रेस ऐकलेली आणि ती प्रेस पहिल्या कारणात जे उपचार आमक कारण आलं ते इतले दीस उल नसले असं आम्ही हे करणार आज दिवाळेचे दी फाटी, आले फाटी आणि दिवाळी हल ले लक्ष्मी हे ते असं आम्ही ते घेऊ नले प्रेश हा ते हा त्या इतलं सांगू सोदता की तो काली पंचायतींनी असे केले तसे केले हे केले ते केले ते किती केले ते दाखवचे त्यांनी इतलेच हा दे मागतं आणि असे करून ते गरजेभाहेर पंचायतीचे नाव त्यांर करचे न्हू आणि तो व्हालड लाईफ व्हालड लाईफ म्हणून बॉप मारता दिसता त्या व्हालड लाईफ आणि फॉरेस्ट खे त्याच खबर ना हे वाईलड लाईफ झाले एक एट्टी एट्टी टू वर्ड लाईन व्हालड लाईफ झालं आणि आमचे कालेचे लोक असा जे व्हालड लाईफात जे लोक राहतात ओल गोया ओल गोवा ते केन्ना ते किती दि व्हालड लाईफ रावता ते केलं त्यांच्या कंप्लेन दिता हे कितले बरे योग्य आता जो ते आमकां काय खबर ना आणि एक आता इलेक्शनाचे उलव म्हणजे आता जेडीपीचे फाले इलेक्शन आसा आणि कोण इलेक्शन राहतच्या आहात कोणाला तिकीट मिळवे ते इलेक्शन ते तिकेटीचेच ते पोव जरचे जा। पंचायतीचे त्यांनी उलव नो पंचायतीचे आरोप करचे कडेन हगत आणि तिकेट म्हणत फाल्यां पार्टीची तिकेट आसा ती कोणाक मेळ म्हणून सांगूंक जायना आणि जर इतर ओबीसी आमचे जर आमचे सावडे मत ओबीसी जाता आणि ओबीसी जर जाल जाल्यार हांवय बी दावेदार आसा तिकेटीक कित्याक आमी आतां इतले वर्सां पार्टीचे आमचो समाज धनगर समाज आमी पार्टीचे फाटल्यान आसा आनी पार्टीचे पार्टीन आमकांय बी थोडो आमचो आमचोय बी पार्टीन विचार करचो आमकांय कित तरी फुडें येवपाक चान्स दिवचो थोडो आनी जर पार्टी आमकां दिता तिकेट जाल्यार आमी इच्छूक इच्छूक आसा तिकेटीक आनी हेचे फुडले जे कितें आसा तो आमचो काले पंचायतचो माजी सरपंच आनी आतांचो पंच वो बबन सविस्तर सगळ्यांना नमस्कार आमच्या सरपंच सांगितल्याप्रमाणे काहीच दिसांनी एक दहा बारा दिवसांची एक प्रेस कॉन्फरन्स झाली प्रेस कॉन्फरंस किशोर देसाई व किती उलयता आणि किती म्हणता त्याकाच खबर ना तो पंचायत दोन टर्म पंच गेलो पण त्याचा एक्च्युअल फॅक्ट असं आणि एक्सप्रेशन विचार हे खेडान करत खबर ना जो कोण कालीगाव खात्या सरपंच जाऊन वता आणि पंच मेंबर जाऊन एका एकची पुरेपूर आयडिया असा तरी आणि प्रेस कॉन्फरन्स था। जर उलय ठराविक पॉइंटांचे उलयतां स्पेशली करून तो बबन गावकर एक सरपंच हेच्या नांवान उलयलो म्हणून ताका सांगूंक सोदता हांव किशोर देसाय तू पंच आणि सरपंच हे जे किती बांडोर तुक तिकेट मागप तिकेटीचेच उलय ना तुझा बबनचे उरवा बबनाचेर उलयस तू बबना उलयता वायल्ड लायफ हें व्हालड लाईफचे उल तू वाईलड लाईफचे बबनान पंचायतीन वेगळे वेगळे डिपार्टमेंटांॅटर केली आणि कालीत लोकांना अशे वयर सकल केलं अरे किशोर देसाई तांगू सोता हाय वाईलड लाईफ सेंचुरी ही नटीन एटी टू नोटीफाड झाली ती कालीत लोकांना खबर ना वाईड लाईफ आस ते आणि तू बबनान लेटर केलं बबनन लेटर केलं म्हणता आणि काल्याक आम कितली वर्स झाली तू वाईल्ड लाईफ असं म्हणता अरे तुझा व्हालड आसा असा किती असं तू एक्ग्झेक्ट खबर ना व्हालड लाईफ असल्यास गरमेंटान एफ एसओ ऑफिसर अपॉइंट केल्ला असा वाईड लाईफा कोणा ओन प्रॉपर्टी आता काढपास आणि तू व्हालड लाईफा बद्दल उलय असताना आमचं कादिंच व्हालड लाईफच प्रॉपर्टी सेवन्टी ते एटी पर्संट प्रॉपर्टी हे केली असा रिकॉमेंडेशन केले ला वाईल्ड लाईफांच्या बाहेर काढची म्हणून ते ऑलरेडी रिकॉमंडेशन लेटर असा लोकांकडे आणि तू वाईल्ड लाईफ व्हालड लाईफ म्हणून खंच्या बाबतीत उलता जे उलय तथ्य उलय मेळटा ते उलयनाका तूं तू लायफान लाईफात तू फॉरेस्ट म्हणून कळना तू रिझर्व फॉरेस्ट हे झाला दोन हजार पाचां दोन हजार पाचां रिझर्व फॉरेस्ट झाला तेन्नाय रिजर्व फॉरेस्ट जाता असताना सेटलमेंट ऑफिसर एपॉयंट केले असा सेटलमेंट ऑफिसरकडे वचपाची आपल्या भायर काडपा बाहेर लोकांक वायल्ड लायफ वायल्ड लायफ म्हणून कितें उत्ता दुखते एककडे आणि वाजयते कडेन असली गती तुजी जाल्ली असा तू उलयता असताना व्हाल्ड लाईफचे असे तसे उलय वाईल्ड लाईफ काल्या खबर नाच त्या बबनन हें करून दिल्या गोवोरमेंटान नोटिफिकेशन बेशे केले आसतलें किशोर देसाय तूं उलय तें सारखे उलय वायल्ड का वायल्ड लायफ आरे तूं अरे तू उलयता तूं पर्सनल पोट भरपा लागून उलयता मरे तूं वायल्ड लायफ लॅटर गेले म्हणता आमी पर्सनल कोणाचे लॅटर गेल्या रे आमकां फकत ट्रान्सपोर्टेशन काली आर्डां केले केली लेटरात काली आर्डा ट्रान्सपोर्टेशन हा केल्यार फक्त बारा तेरा लोक सरावडींग एरियाचे वार्ड नंबर चार आणि पाच नंबरचे चार बारा तेरा ट्रक ओनर आहात ते पोटं भरतली आणि दोन ते तीन हजार लोक दुल्ल खातलो आणि जे कॉन्ट्रॅक्टर असा एकटा रातो सावड्ड्या एकटा रात मडगाव हेका लागून लोकांनी आमकां ग्रामसभे रेज्युशन घेऊन सांगले असा कन्सर्न तो ट्रान्सपोर्टेशना बद्दल लॅटर धरा तशी लेटर लॅटर केले तू वाईल्ड लाईफ व्हाल्ड लाईफ म्हणून तो तुजी पोट भरपा तू ते पहिली पळय ते ट्रान्सपोर्ट कोण रे नॉस्टीक म्हणल्यार तुम्ही मरे आणि तू वाईल्ड लाईफ उलय ट्रान्सपोर्ट तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन नाका खात ट्रान्सपोर्ट हा तीन तर शिफ्ट कर म्हणला तीन किलोमीटर तो बरे असं थंय लोकांक कांयच इफेक्ट ना कांयच कोणाक कोणाला पोल्युशना काय प्रॉब्लेम ना आम्ही तितूनचे सफरी जातलेत ट्रक ओनरच पण लोकां खातीर कितें तरी काम कर आम्ही लोकांनी नेमून आसा असा बारी करपाक आनी आणि गावचे करपाक लागून लोकांनी ठाम निर्णय घेतलो आसा ग्रामसभेक की ते ट्रान्सपोर्ट हा तो शिफ्ट करचो तू उलयता उल म्हणता आपण भारतीय जनता पार्टीचं नाईन्टी प्रॉमनंट कार्यकर्तो तो कसलो परमनंट कार्यकर्ता रे तू कार्यकर्ता तूं किती गजरी असा तू दोन हजार सतरा पावसकर धांव मरे पावसकर फाटल्या मग तू दोन हजार सतरा गणेश गांवकारा सपोर्ट केला बीजेपी पार्टी सपोर्ट केला तिकीट मागता जाल्यार सारखी माग बीजेपी आपण निष्ठवंत कार्यकर्ते म्हणता निश्टवंत कार्यकर्ते असलेच असता दोन हजार सतरा काम केलां दोन हजार विसांच्या झेडपीक तुम्ही आपण झेडपी फाटल्या गेलो झेडपी आपल्या अंशी पर्सेट सपोर्टा म्हणतात अंशी पर्सेंट सपोर्टा दोन हजार विसांच्या झेडपी टायमा सुवर्णा तेंडुकर बीजेपीची जेडपी कॅन्डिडेट आशिल्ली झेडपी कॅन्डिडेटा तुम्ही मत मारना मरे आणि उलयता आपल्या भाऊ हो मंडळ अध्यक्ष असलास देसाय तुक नाव घेऊन सांगता हा विलास देसाय हे दोन हजार विसांच्या झेडपी इलेक्शन मत मानना आणि हे जाहीर सभेक आदले भारतीय जनता पार्टीचे प्रेजिडेंट सदानंद सेठ तानावडेजी जी हे तुका भरलेली आमच्या पार्टी ऑफिसांना विचारले मरे विलास देसाई तुम्ही मत मारलं हे तुम्ही हे मिटिंगे तुका रायट ना बस असे तुमचे भारतीय जनता पार्टीचे आदले आमचे प्रेझिडेंट सेठ शेठ से जी यांक खबर असा तसेच हा अध्यक्षाकडे निवेदन करू शकता आतांचो दामू नाईक सर हे पार्टी पार्टी, पार्टी म्हणून रावता हे दोन हजार सतरा कोणा वांगडा आशिल्ले दोन हजार बारा कोणा वांगडा आशिल्ले दोन हजार वीसा कोणा वांगडा आशिल्ले हे पार्टीन पोहोचे आणि निष्ठावंत कार्यकर्ते म्हटा हे एकाच निष्ठावंत कार्यकर्ता म्हटा दोन हजार बारा साळगावपारा वडाले निष्ठावंत कार्यकर्ते झाले दोन हजार सतरा पावसकर आशिल्ले हे पावसकर इंडिपेंडंस आशलो तेन हे निष्ठावंत कार्यकर्ते झाले किती बीजेपीचे दोन हजार विसांत हे झडपी तिकीट मालना सुवर्णा तेंडुलकरात वोट हेणी आणि आमकां ऐंशी पर्संट झेडपी सपोर्ट असून सांगता हे असली हे पार्टीचे उलय असं उलय ते सारखे जाय आणि पार्टी म्हणता पार्टी भारतीय जनता पार्टी सगळ्यांनी जनतेक एक तेव्हा दिवस पार्टी असा आणि गोर गरीब जनतेची असा पार्टीचे नाव घेऊन उलय असताना कित तरी भान दोर लोकांना सगळ्यांना खबर असा तुम्ही खं असलेले आणि खालेगावच्या तरी पुरेपूर खबर असा फुटी उलय असताना तू म्हटा आपण बी जे पी तिकीट दिल्या बी जे पी निवडून येल्या एम्बुलन्स सर्व्हिस प्रोव्हाड करतो अरे जो भारतीय जनता पार्टीन एकशे आठ सेव केली सेवा दिल्ली लोकां खातीर डोर टू डोर वेहीकल पावता तूं पार्टीचे आणि गोव्हर्मेंटाच्या अगेन्स्ट उलता मरे कॅन्डिडेट जाऊ पयलींच अगेस्ट जा लागलो ला। एकशे आठ ही लोकां खातीर पवना पंदरा मिनटां फेसिलिटी पावता तेही सोड तूं पार्टीची उलय गोरमेंटाची अगेन्स्ट आपण अँबुलन्स सर्व्हिस प्रोवायड करतलो अरे तू इतले तरी घट साधलेले जेन्ना तू दोन हजार बारा पंच आमचो अप्रांत ग्रुप धेंपो आमकां आमची पंचायतीक एम्बुलंस दिली ती अँबुलन्स तिकडे टिकवून दोरपास झालना मरे लोकां सेवे खातीर बारा ते सतरा आशिल्लो मग तूं तेन्ना कित्याक दवरना तो टिकोवन ती नांव ना मरे उप्रांतात दिल्ली आनी एम्बुलन्स सर्व्हिस प्रोवायड करता व आसतना असताना गोर्मेंटा अगेन्ट कित्याक लागून एम्बुलन्स सर्व्हिस वन झिरो एट ही प्रोवायड केल्ली आसा आनी हो सांगता मग मतदार मतदारसंघात अँबुलन आपूण सर्वीस प्रोवायड करतलो आमची काली पंचायती फुकट अँबुलन्स ती तुझ्या फुडें उलयता आसतना हो म्हणटा आमच्या वार्डांचो माझ्या आता येतं राजकारणात बी जे पीच्या तिकेटीचे निवडून इलेक्शन निवडून येणार तू माझ्या अगेन्स्ट इलेक्शनात रावलो तुझ्या सत्तर ते अंशी वोट काढपा झाले ना, उना उना ना मरे आणि तू आता जेडपीची इलेक्शन आपण कॅन्डिडेट म्हणता अरे उलय उलय आपल्या पार्टी तिकीट दी म्हणून बबनचे नाव घेऊन उल नका तुका काही लोकांनी बाहेर काढलं मरे तुला वोटीन पडला तू राव मरे कॅन्डिडेट म्हणून पंचायत इलेक्शनात तू पडला मरे कितली मतांनी पडलो म्हणून तू माझ्या ऑपोजिट तू दोनशे वयर मतांनी पडलो तू खची जेडपी इलेक्शन उलयता फुडें उलयता आसतना कोण उलयता असताना तुवें प्रेस कॉन्फरन्स म्हणलें चूड लावून मारू घरा हाडटा चूड लावून मारू घरा हाडपी तूच किशोर देसाईच चूड लावून मारू घरा हाडटा तूच किशोर देसाय हाडटा कित्याक लागून तू वायल्ड लायफ म्हणून दाखोवन दितना रे लोकांना तू ऑब्जेक्शन घालता कितलीय कितीही लटर तुम्ही वायल्ड लायफा कंप्लेन केल्ल्यो दाखवता पळय रे नांवान हांवें नावान हाय आरटीआय मारून घेतल्या किशोर रामागास देसाय वाईल्ड लाईफा बरता आता हा हे उलय नाशिल् माझेकडे कितले तुझे अगेन्स्ट उलोवपा प्रूफ हा म्हणजे हा उलय किया तू आता व्हालड लाईफ व्हाड लाईफ बन व्हालड लाईफ हे केलं म्हणतं तू प्रूफ आय हें वायल्ड लायफा लेटर केलेली आसा हे वार्डा कामां तुम्ही कशी करता किती करता किती लावून जाता अरे दाखवून दिवपी तूच किशोर उलयता आसतना सांभाळून उलय आणि किती आसा तें तत्ती उलय आणि तू म्हणटा आपण तिकीट मेळ्या अश करतो तसे करतो अरे तू पहिले आपल्याला गावच्याच पहिले पण भायली पण ना गावच तुझी वाढ रे ही पंचायत पॉडी बनलेली असा हर पंचायत तुका सपोर्ट तूं तु तू वडपी निवडून उलयता उलय बारीकसाणी लोकां फुडें वच आणि मागी तिकेटी माग हांव भारतीय जनता पार्टी इतकंच सांगूंक सोदतां आमचो भारतीय जनता पार्टीन कोणा झेडपी तिकीट तेंचो त्यांचा काली पंचायतीचो टॅको सदांच आसतलो पूण असली लोकांक जे डिपी तिकीट देऊन आमच्या कालिगावचे वातावरण पिड्यार करनाकात असे हांव पार्टीचे आमचे अध्यक्ष पार दामू सराकडे मागत तसेच आमच्या कडेन कि मागत कित्याक कसली तिकीट दिसता असताना लोकांचे कित किती केले असा आणि किती उलयता तेजें तथ्य आता ते पोवून दिवचे इतले सांगून हा देव बरं करून म्हणतात